मित्रांनो, मी लक्ष्यवेधी Amit Kumar, motivational speaker, leadership coach, trainer. मित्रांनो, प्रथमतः तुमच्या सर्वांचं मनपूर्वक आभार आणि अभिनंदन. तुम्ही आमचे व्हिडिओ पाहताय, आमचे व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करताय. महत्त्वाचं, या ज्या काही गोष्टी समजून घेतोय, ऐकतोय, त्या पद्धतीने आपण त्याचा अवलंब करतोय. मित्रांनो, पेरेंटिंग ही तशी पाहिली तर आपलं कुटुंब, आपला समाज, आपलं राष्ट्र, आपलं विश्व समृद्ध करण्याची ती कला आज आपण प्रत्येकजण कळत न कळतपणे वेगवेगळ्या टप्प्यावरती आपण समजून घेतोय, त्याची अंमलबजावणी करतोय आणि नक्कीच त्या बदलामधून काहीतरी वेगळं आपल्यापर्यंत पोहोचतोय. हो मित्रांनो, मी वेगवेगळ्या कार्यक्रमांना वेगवेगळ्या स्थळी ठिकाणी मी जात असतो, वेगवेगळे सेमिनार्स अटेंड करत असतो, चांगल्या लोकांचे मी चर्चासत्र ऐकत असतो, वेगवेगळ्या मुलाखतींसाठी मी तिकडे जात असतो आणि त्यावेळेस मला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये लोक भेटतात. तर तिकडे मला असं झालं होतं की एका कार्यक्रमामध्ये मला एक प्रश्न विचारला गेला होता की तसं पाहिलं तर मी काहीही करत नाही आणि मी आता घरीच असते. आणि या प्रश्नाचं उत्तर काय असावं या काही सेकंदाच्या वेळेमध्ये मी विचारलं, म्हणजे तुम्ही भूतकाळामध्ये काही जॉब करत होता का? तर त्यावेळेस ती महिला मला म्हणाली की हो, मी भूतकाळामध्ये जॉब करत होते, चांगल्या प्रकाराची नोकरी सुद्धा मला होती, पण मूल झाल्यानंतर मी पूर्ण संपूर्ण माझं अटेन्शन मी माझ्या मुलाकडे दिलं आणि त्यामुळे मी माझ्या जॉबमधून लेफ्ट झालो. मित्रांनो, त्यावेळेस मी त्यांना त्यांना सांगितलं की ही मुळामध्ये अभिमानाची गोष्ट आहे, ही मुळामध्ये गौरवाची गोष्ट आहे, कारण तुम्ही जे करताय ते इतरांना शक्य होईलच असं मुळामध्ये नाही. हो मित्रांनो, ते कसं हे मी त्या गोष्टींमधून समजून दिलं, तोच तीच गोष्ट मी आज तुमच्याशी शेअर करतोय. स्वामी विवेकानंद एकदा ते परदेशामध्ये गेल्यानंतर तिकडे त्यांच्या मुलाखतीला आलेली एक पत्रकार महिलेने त्यांना प्रश्न विचारला की स्वामी विवेकानंदजी, तुमच्या देशामधील महिला या फक्त कुटुंबाकडे लक्ष देतात, ते घरकाम करतात, ते घरामधला स्वयंपाक करतात, त्या घरामधल्या लोकांची काळजी घेतात, पण ते कुठंच बाहेर जात नाहीत, कोणती नोकरी करत नाहीत. आज आम्ही या देशामधील महिला, आम्ही पत्रकार आहोत, आम्ही डॉक्टर आहोत, आम्ही वकील आहोत, आम्ही इंजिनियर आहोत, आम्ही उद्योजक आहोत, पण त्या मानाने तुमच्या देशामधील महिला काहीच करत नाही, याबद्दल मला त्यांची कीव वाटते, तर याबद्दल तुमचं मत काय? हा प्रश्न ज्यावेळेस स्वामी विवेकानंदांना विचारण्यात आला त्यावेळेस स्वामी विवेकानंदजी असं म्हणले की तुम्हाला आमच्या देशामधील महिलांच्या बाबतीमध्ये कीव येत असेल, मला तर तुमच्या देशांमधील लहान मुलांच्या बाबतीमध्ये अत्यंत कीव येते, कारण त्या मुलांना दोन पप्पा मिळालेले आहेत. हो, एक मेल पप्पा आणि दुसरे फिमेल पप्पा. हे दोघं जण कामानिमित्त वेगवेगळ्या व्यवसायाच्या निमित्त कायमस्वरूपी बाहेर राहतात आणि मुलांना ते त्यांचा तितका वेळ देऊ शकत नाहीत. हो, आपण आपल्या मुलांना एक लव देणं म्हणजे एक प्रेम करणं, एक स्नेहाची भावना देणं, आपण त्यांच्याशी कनेक्ट होणं, हे ज्या पातळीवरती भारतामधील स्त्रिया करतात त्या पातळीवरती तुमच्या इथं मला त्याचा अभाव दिसतो. आणि त्या महिलेला मी असं म्हणालो की तुम्ही जे काम करताय ते कळत न कळतपणे तुम्ही तुमची पिढी, पुढची पिढी संस्कारक्षम निर्माण करताय. तुम्ही एक उज्ज्वल भारतासाठी तुम्हाला ज्या गोष्टी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, अत्यंत गरजेचं आहे की ज्या माध्यमामधून तुमचं कुटुंब, तुमचा समाज, तुमचं राष्ट्र हे नक्कीच बलशाली होईल. असं इतकं चांगलं आणि मोठं योगदान देणारं काम तुम्ही करत असताना तुमच्या मनामध्ये ही भावना यायला नको की मी काहीही करत नाही. मी अशा सगळ्या महिलांना मी मनपूर्वक प्रणाम करतो की ज्या महिला उच्च शिक्षित आहेत, उच्च विद्या विभूषित आहेत, वेगवेगळे कलागुण कौशल्याने सुद्धा पारंगत आहेत, पण स्वतःच्या मुलांचं भवितव्य निर्माण करण्यासाठी ते सातत्याने काम करत आहेत. मी अशाही महिलांचा कृतज्ञ आहे की ज्या महिला आवडीमुळे, परिस्थितीमुळे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ते जॉब करतात, ते स्वतःच्या मुलाचं, स्वतःच्या संसाराचा गाडा उत्कृष्टपणे हाकतायत. स्वतःच्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्याच्या शिक्षणासाठी त्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते नक्कीच गौरवास्पद आहे. या सर्व माध्यमामधून आपण एक संस्कारक्षम, बलशाली, ऊर्जावान अशी पिढी निर्माण करतोय आणि कळत नकळतपणे हा एक जो संदेश आहे, हा जो ममतेचा संदेश आहे, हा संस्काराचा संदेश आहे, हा पूर्ण देशाला, हा पूर्ण विश्वाला देण्याचं कार्य या आपल्या भारतभूमीमधल्या महिला करतायत, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार. मित्रांनो, आपण सुद्धा आपल्या घरामध्ये असलेल्या आई असेल, बहीण असेल, पत्नी असेल की ज्या घरामध्ये राहून फक्त आपल्या घरामधील लोकांची काळजी घेतात, पुढची पिढी संस्कारक्षम, आदर्शवान, गुणवान, कौशल्यवान बनण्यासाठी, यशस्वी बनण्यासाठी जे प्रयत्न ते करतायत त्या प्रयत्नाला आपण मनपूर्वक सलाम हा केलाच पाहिजे. त्यांचे कायमस्वरूपी आपण ऋणात राहिलं पाहिजे. मित्रांनो, असेच नवनवीन आणि प्रेरणादायी व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेत राहू. तोपर्यंत इथंच थांबतो. नमस्कार.